टायगर इंटरनॅशनल स्कूलमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. टायगर इंटरनॅशनल स्कूलमध्ये जागतिक महिला दिनाचा उत्साहपूर्ण सोहळा संपन्न झाला. महिलांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली, ज्याचे उद्घाटन शाळेचे अध्यक्ष रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील, प्रमुख पाहुणे आणि प्राचार्य यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर रुपाली पाटील यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून महिलांच्या सशक्तीकरणाविषयी महत्त्वाचे विचार मांडले. विद्यार्थ्यांनी भाषण, नृत्य आणि कविता सादर करून महिलांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर प्रकाश टाकला. महिला पालकांसाठी हळदी कुंकू, मेहंदी, रांगोळी स्पर्धा, खेळ, उखाणे आणि खेळ पैठणीचा अशा मनोरंजक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. महिलांनी या कार्यक्रमात मोठ्या उत्साहानं भाग घेतला. विशेष आमंत्रित पाहुण्या म्हणून जय हिंद इंग्लिश मीडियम स्कूल धुळेच्या प्राचार्या भारती सोनवणे, प्राध्यापक मनीषा पाटील, ZB Patil junior college Dhule, Kathak नृत्य प्रशिक्षिका भारती वैद्य, क्रीडा शिक्षिका रोहिणी जाधव आणि नुकतेच MPSC परीक्षा उत्तीर्ण झालेल्या दीपाली जयेश पाटील यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना व महिलांना, पालकांना महिलांच्या हक्क व सशक्तीकरणाविषयी मार्गदर्शन केले. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली. कार्यक्रमात शाळेचे अध्यक्ष रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील, प्राचार्य PS Patil, Azim Shaikh, उपप्राचार्य कविता सूर्यवंशी, विभाग प्रमुख नम्रता बेडिस्कर, वृषाली पाटील, क्लार्क श्रीकांत खैरनार आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपप्राचार्य कविता सूर्यवंशी यांनी आभार प्रदर्शन केले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा नंदुरबारे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.